क्रीडा अधिकारी सांगत होते वैयक्तिक काम. काम न केल्यास कामावरून काढण्याची धमकी, महिलेच्या खांद्यावर हात ठेवल्याचा आरोप. जालना येथील जिल्हा क्रीडा अधिकारी संजय गाढवे यांनी स्वच्छता कर्मचारी महिलेस वैयक्तिक कामे सांगून तिच्या खांद्यावर हात ठेवल्याचा गंभीर आरोप तक्रारदार महिलेने केलाय. शिवाय वैयक्तिक कामे न केल्यास कामावरून काढून टाकण्याची धमकीही दिल्याचा गंभीर आरोप तक्रारदार महिलेने केला असून तिने जिल्हाधिकारी यांच्याकडे बुधवार दिनांक 2 जुलै 2025 रोजी दुपारी 3 वाजता धाव घेतली आहे. सदर महिला ही स्वच्छता कर्मचारी म्हणून काम करीत असून तिला वैयक्तिक कामे सांगणे, कोपऱ्यात घेऊन बोलणे आदी प्रकार जिल्हा क्रीडा अधिकारी यांनी केले असल्याचा आरोप तक्रारीत केला. तसेच संजय गाढवे यांनी काही दिवसापूर्वी सदर महिलेला वैयक्तिक कामे करावी लागतील, अन्यथा कामावरून काढून टाकेल अशी धमकी दिली होती. शिवाय तिच्या खांद्यावर हात ठेवल्याचा आरोप माध्यमांशी बोलताना केलाय. त्यामुळे त्या महिलेने जिल्हाधिकारी यांच्याकडे धाव घेतली. जिल्हाधिकारी यांच्याकडे तक्रार करून कारवाई करण्याची मागणी केली. या संदर्भात जिल्हा क्रीडा अधिकारी यांना संपर्क साधला असता त्यांनी हे सर्व आरोप फेटाळून लावले आहेत.
मी जिल्हा क्रीडा संकुलनला काम करते साफसफाईचं आणि साहेबांसोबत चांगलं बोलणं वगैरे असल्यामुळं गुड मॉर्निंग हे ते बोलले आणि साहेबांनी असं खांद्यावरती हात वगैरे ठेवणं किंवा बाजूला येऊन बोलणं हे सगळे प्रकार चालू होता. त्याच्यानंतर साहेब म्हटले, माझं जर नाही ऐकलं, सोमवारी त्यांनी मला धमकी दिली की माझं जर नाही ऐकलं तर मी तुम्हाला कामावरनं काढून टाकेन. आणि आज बुधवारी जेव्हा ते आले तर त्यांनी मला डायरेक्टली कॅबिनमध्ये बोलवलं आणि म्हटले की तुम्ही कामाला यायचं नाही किंवा 10-15 दिवस घरी बसा, मग मी तुम्हाला, माझ्याकडे नंबर आहे, मग मी तुम्हाला बोलवून घेतो, काही आर्थिक मदत लागली तर मला फोन लावा, मी तुम्हाला पैसे वगैरे देतो, असं सांगून त्यांनी मला कामावरनं काढून टाकलं. कमी करण्याचं काहीच कारण नाही सांगितलं. म्हटले की वरून लेटर आलं आणि साफसफाईला पाहिजे नाही कोणी, असं कारण सांगून मला काढून टाकलं. मी 8, 9 ते 10 महिने झालेत मी काम करते.